रिव्हर्स घ्या, रिव्हर्स घ्या. Indian Agro Industries Chakan Pune यांनी बनवलेली ही two wheeler motorcycle bike trolley शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, त्यांना शेतातून आपला माल घरी आणायचा असेल, चारा वगैरे आणायचा असेल, दूध डेअरीला घालायचं असेल किंवा खुराक वगैरे डेअरीवरून घरी आणायचं असेल, शेतमजूर शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, खतं बी बियाणं शेतात नेण्या आणण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर शंभर सीसीच्या वरती कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही मॉडेलला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळं चालवण्यास सहज सोपी आहे, पलटी होण्याचा धोका नाही आहे. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत असल्यामुळे मेंटेनन्स वगैरे नाही आहे. चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या.
आता सध्या ह्याला ऑइल टाकलंय.
Indian Agro Industries Chakan Pune. हे पाठीमागचं फळकं ओपन करता येते. पाच बाय चार फुटाची साईज असते. पाठीमागं पाट आहेत, समोर डबल शॉक अप्सर आहे. अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची bike trolley Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपण बनवली. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.